नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आजचा विषय आहे आपला शेंगदाणे. तर शेंगदाणे हे एक कडधान्य वर्गात येतं आणि आज आपण पाहणार आहोत त्याचे फायदे काय आहेत, तो कुणी खाल्ला नाही पाहिजे आणि तो कशा प्रकारे खाल्ला तर त्याचा आपल्या बॉडीसाठी चांगला फायदा होतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहिल्यांदा आपण शेंगदाण्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू बघूया. तर हंड्रेड ग्रॅम शेंगदाण्यामधून आपल्याला पंचवीस पॉईंट फाईव्ह ग्रॅम प्रोटीन मिळतं, कारण हा प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे. तसेच याच्यामध्ये vitamin E, vitamin B three, vitamin B six, calcium तसेच मॅग्नेशियम तसेच झिंक या प्रकारचे पोषक तत्व असतात. त्यामुळं शेंगदाणा हा जरी स्वस्त असला तरीसुद्धा ह्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात न्यूट्रिशन असतं. सगळ्यात स्वस्त आणि मस्त ऑप्शन आहे, हेल्दी ऑप्शन आहे आणि इझिली तुम्हाला अवेलेबलही होतो, सहज उपलब्ध होतो. याचं प्रोडक्शनही जास्त प्रमाणात होतं आणि सहज आपल्याला उपलब्ध होतो, त्यामुळे हे खाणंही आपल्याला पॉसिबल. तर पहिला फायदा म्हणजे जर तुम्ही वर्कआउट करत असाल, जिम करत असाल किंवा कोणत्याही प्रकारचा एक्सरसाइज, योगा वगैरे करत असाल आणि तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता, कारण शेंगदाण्यामध्ये पंचवीस पॉईंट फाय ग्रॅम एवढं प्रोटीन असतं आणि जे आपल्या बॉडीसाठी किंवा मसल्स बिल्ड करण्यासाठी उपयोगी ठरतं. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारामध्ये किंवा सकाळी उठल्यानंतर किंवा तुम्हाला अधूनमधून भूक लागल्यानंतर तुम्ही घेऊ शकता, शेंगदाणे खाऊ शकता किंवा पीनट बटर घेऊ शकता आणि तुम्ही इझिली घरीही बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो शेंगदाणा घेताय तो ऑर्गॅनिक असणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर दुसरा फायदा म्हणजे आपल्या हृदयासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये मोनोसॅच्युरेटेड अनसॅच्युरेटेड फॅट असतं जे आपल्या बॉडीसाठी चांगलं असतं, जे आपल्या बॉडीमध्ये एल डी एल म्हणजेच बॅड फॅट असतं ते कमी करून एच डी एल म्हणजेच गुड फॅट असतं ते वाढवण्यासाठी शेंगदाणा मदत करत असतो. त्यामुळे आपलं हृदय चांगलं राहतं, तर हृदयासाठी खूप फायदेशीर ठरतो. तुम्ही त्यामुळे तुम्ही रोजच्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये शेंगदाणे ॲड करू शकता. तर तिसरा फायदा आहे हाडांना मजबूती मिळते व मसल्स स्ट्रॉंग्स होतात, कारण त्याच्यामध्ये मॅग्नेशियम असतं जे आपल्या हाडांना मजबूत करण्यासाठी मदत करतं आणि त्यामुळे आपले मसल्स आणि हाडे मजबूत व्हायला मदत होते. तर चौथा फायदा म्हणजे आपल्या मेंदूच्या कार्यासाठी तसेच आपल्या स्मरणशक्तीसाठी शेंगदाणा फार उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये नायसिन म्हणजेच व्हिटॅमिन बी थ्री जास्त प्रमाणात असतं. त्यामुळं जे आपल्या मेंदूच्या फंक्शनसाठी, मेंदूच्या ज्या पेशी असतात त्या चांगलं काम करण्यासाठी नायसिन म्हणजेच बी सिक्स बी थ्री आपल्याला इम्पॉर्टंट असतं, ते याच्यामधून मिळतं आणि आपला मेंदू आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी ठरतं.
पाचवं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत होते, कारण याच्यामध्ये vitamin E, zinc, magnesium, antioxidant हे पोषण पोषक तत्व असल्यामुळे आपली जी इम्युनिटी आहे ते वाढवण्यासाठी मदत होते. आपली रोगपर प्रतिकारक शक्ती वाढते आणि आपण आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे रोजच्या आहारात तुम्ही तो शेंगदाणे ॲड करू शकता. तर कोणत्या फॉर्ममध्ये तुम्ही घेऊ शकता? तर पहिलं म्हणजे तुम्ही शेंगदाण्याचे लाडू बनवू शकता किंवा रोस्ट केलेले शेंगदाणे खाऊ शकता किंवा त्याचे जेवणामध्ये वापर करू शकता किंवा भिजत घालून तुम्ही खाऊ शकता शेंगदाणे. तर हे शेंगदाणे कुणी टाळले पाहिजे? ज्यांना शेंगदाण्यापासून ॲल ॲलर्जी आहे, ज्यांना त्रास होतो शेंगदाणे खाल्ल्यानंतर, पोट फुगणं किंवा श्वास फुलणं असं जर त्रास होत असेल तर त्यांनी शेंगदाणे टाळले पाहिजेत. तसेच शेंगदाणे खाताना कधीही तळलेले किंवा त जास्त डीप फ्राय केलेले शेंगदाणे खायचे नाहीत, कारण ज्याच्या त्याच्यामध्ये जे गुड फॅट असतात ते निघून जातात आणि बॅड फॅट तयार व्हायला लागतात आणि ते जर आपल्या बॉडीत गेलं तर ऑलरेडी जे असलेलं बॅड फॅट आहे ते वाढायला लागतं. तसेच ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी जास्त प्रमाणात अतिप्रमाणात शेंगदाणे खायचं नाही आहे, कारण जर तुम्ही अतिप्रमाणात खाल्लं तर तुमचं जास्त वजन वाढू शकतं, त्यामुळं प्रमाणात खाऊ शकता तुम्ही. तसेच तिसरं म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही आहे, नाहीतर पोट दुखायला चालू होतं किंवा पोट फुगल्यासारखं वाटतं. त्यामुळं शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, एक अर्ध्या तासानं किंवा तासाभरात तुम्ही पाणी पिऊ शकता. तर हे आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.